माणसाकडे जितक्या जास्त क्षमता, जितकं जास्त कौशल्य, त्याचं जीवन तितकं सुखकर होण्यास मदत होत असते मित्र. म्हणून आपल्या क्षमता आणि आपलं कौशल्य वाढवणं अतिशय गरजेचं आहे. आता आजचा जो विषय आहे की प्राप्त परिस्थिती, जे आता उद्या आपल्या आपल्याला जे काही ज्या निकालाला सामोरं जायचं आहे त्या निकालाला सामोरं जात असताना आपल्यामध्ये कोणती कोणता बदल करून घेणं गरजेचं आहे हे मला आज बोलायचं होतं. कारण एका कार्यकर्त्याने मला सकाळी मी मार मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर एकाने प्रश्न विचारला की सर उद्या निकाल आहे. हा निकाल, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण सगळ्याच गोष्टीसाठी उपकारक ठरावं माझी इच्छा आहे. परंतु आता फक्त आपल्याला लोकसभेचा उद्याचा रिझल्टबद्दल त्याचा प्रश्न होता. पण हा व्हिडिओ, हे मार्गदर्शन तुम्हाला कोणत्याही निकालाच्या भीतीविषयीचं मार्गदर्शन ठरणार आहे. हा कधी पण तुम्ही ऐकू शकता. दुसरं जर कोणताही निकाल येणार असेल आयुष्यामध्ये, तो उद्या असेल, परवा असेल किंवा पुढं आहे, काही विषयाबद्दलचा निकाल असेल तर त्या निकालाला स्वीकारण्यासाठीची तयारी, पूर्वतयारी आपण काय केली पाहिजे, मानसिक तयारी काय केली पाहिजे. असं तर हे अनेक गोष्टी दिव दिवसेंदिवस उद्या एखादा व्यक्ती कोणता तरी निर्णय देणार असतो, त्याचा निकाल असतो, परीक्षेचा निकाल असतो, कोणी होकार किंवा नकार देण्याचा निकाल असतो, कोणी येतो म्हणते, येते की नाही की येतो म्हणालेला असतो पण येत नाही कधी, असं जीवनाचं असते. येणार की नाही याबद्दल आपल्याला मनामध्ये चिंता असू शकते. म्हणजे प्रत्येक गोष्टीची चिंता करण्यातच आयुष्य घातलं तर मग आनंद कसं जगायचा हा विषय आहे. तर आता आपल्याला बघणार आहोत की तर त्यांचा प्रश्न आहे की सर उद्या निकाल निकालाचा खूपच ताण येत आहे आणि असं का होत असेल आणि यावर काय उपाय आहेत. उद्याच्या निकालाबद्दल माझ्या मनामध्ये अतिशय गर्दी झालेली आहे विचाराची आणि प्रचंड ताण आहे. रात्री झोपसुद्धा मला लागली नाही. हा कार्यकर्ता आहे. आता हा कार्यकर्ता कोणत्या पक्षाचा आहे मी सांगणार नाही, कारण काय होतं नाही तर हे बोलत असताना कोणाची मनं दुखवली जातात. त्यामुळं मी हे पथ्य पाळतो की हा कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे अजिबात सांगणार नाही. बस हा एक मुद्दा स्पष्ट करतो. आणि त्यामुळं आणि कोणी आपणही समजून घेऊ नये की हे याच पक्षाबद्दल बोलत असतील किंवा हा प जो भेटलेला कार्यकर्ता आहे, तर्क अजिबात काढायचा नाही तुम्ही सुद्धा, कारण उपयोग होत नाही तर्क काढून. आपल्याला तर्क काढून कोण्या पक्षाचा आहे हे समजून घेणं हा या तुमच्या ऐकण्याचा उद्देश नाही आणि कोण्या पक्षाबद्दल मला काहीतरी नकारात्मक आणि सकारात्मक काहीतरी भाष्य आज करायचं नाही.
आपल्याला त्या व्यक्तीची जी मानसिकता झाली, त्याला जो मानसिक त्रास व्हायला लागला आहे आणि असा आपल्याला पण होत असतो वेगवेगळ्या विषयाचा बद्दलचा, त्या मानसिकतेतून त्याला बाहेर काढण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला हा विषय आहे. काय असते माहिती आहे का, हे हा विषय समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला एक सवयच लागलेली असते, म्हणजे याच्यातून कोणीच बहादर सुटत नाही, कमी अधिक प्रमाणात असते. आपल्या सगळ्याला सवय आहे की आपल्याला एक अशी सवय लागलेली असते. हा सवयीचा भाग असतो की तणाव घेणं. तणाव घेणं हा सुद्धा एक सवयीचा भाग असतो. तणाव न घेणं हा सुद्धा एक सवयीचाच भाग असतो. जे होईल ते होईल, उजडेल तिथं उजडेल, काय होणार आहे होऊन होऊन, ही भावना काही जणांच्या मनात, काय होणार आहे रे, काय होणार आहे, कशाची काळजी करायची गरज आहे, अभी नाही तो कभी नाही, हे जे अतिरेकी विचार तुमच्या डोक्यात कोणीतरी टाकते ना, त्याचा हा दुष्परिणाम असतो. अभी नाही तो कभी नाही, हे अभी नाही तो कभी नाही म्हणजे आता ताण येते, आता याच्यानंतर काहीच नाही असं वाटते. हे जीवनाविषयीचं अपुरं आकलन आहे. जीवनाविषयीचं मूल्यांकनच अतिशय चुकीचं आहे. अभी नाही तो कभी नाही हा विचार आपण पहिल्यांदा सोडून दिला पाहिजे. आणि अजून दुसरी गोष्ट, आपल्याला सवय लावून घेतली पाहिजे. कोणती, मी कुठल्याही सिच्युएशनमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये, जी परिस्थिती मी बदलू शकत नाही, जी परिस्थिती मी बदलू शकत नाही ती परिस्थिती मी स्वीकारेल. जी परिस्थिती मी बदलू शकतो, माझ्या क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण, माझ्याकडे असणारं संचित मनुष्यबळ असेल, पैसा असेल, ज्याच्या या सगळ्यांचा वापर करून, साधनांचा, माझी जी साधनं आहेत त्यांचा वापर करून मला ही सिच्युएशन बदलायची आहे, ती मी तेवढं बदलू शकतो, एवढाच एक विचार आपण जर सवय लावून घेतली. आपण पै पै पहिल्यांदा असा एक विचार केला पाहिजे. कंट्रोल आणि अनकंट्रोल हे दोन गोष्टी असतात मित्र. काही कंट्रोल ह्या अन काही गोष्टी ह्या कंट्रोलमध्ये असतात आपल्या, काही गोष्टी ह्या अनकंट्रोलमध्ये असतात. अनकंट्रोलमधल्या गोष्टी जेव्हा आपण कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो, हे आपला मूर्खपणा ठरतो. जी गोष्ट आपल्या हातात नाही त्या गोष्टीचा विचार करणं म्हणजे अनकंट्रोल गोष्टीचा विचार करणं. आपण असं एक छानपैकी तुम्हाला एक हा केवळ हा विषय अतिशय शांततेनं समजून घ्या. हे जीवन जगण्यासाठी, आनंदाने जीवन जगण्यासाठी आणि इतरांना सुद्धा काही गोष्टी आपल्याला शिकवाव्या लागतात. ते सम आपल्याला काही माहिती असलं तर दुसऱ्याला सांगू शकतो ना. तर तुम्हाला मी सांगत होतो, लिहून घ्या, आपण असं लिहून ठेवा की दोन भाग करायचे.
एका कंट्रोल म्हणजे जे आपण ज्याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवू शकतो, जे आपल्या पद्धतीने ती गोष्ट आपल्याकडे वळवून घेऊ शकतो, त्या गोष्टीत आपण यश मिळवू शकतो, ही कंट्रोल गोष्ट आहे. कंट्रोल म्हणजे नियंत्रणातली गोष्ट. काही गोष्टी अनकंट्रोल असतात, अनियंत्रित म्हणतात त्याला मराठीमध्ये, अनियंत्रित, जे आवाक्याच्या बाहेरचं म्हणतात, आवाक्याच्या बाहेर. ही मानवी प्रयत्नानं किंवा आपल्या प्रयत्नानं, दोन बरं. काही गोष्टी मानवी प्रयत्नानं, कोणाच्याच प्रयत्नानं, कोणता बहादर असू दे, कोणताही किती ताकदवान असू दे, किती सामर्थ्यवान असू दे, त्यालासुद्धा काही गोष्टी बदल करता येत नाहीत. आणि काही गोष्टी ह्या आपल्याला बदल करता येत नाहीत. एक प्रत्येक जणाची एक काही क्षमता, क्षमतेला मर्यादा असतात, कौशल्याला मर्यादा असतात, शहाणपणाला शहाणपणाला मर्यादा असतात किंवा साधन सामुग्रीला मर्या मर्यादा असतात. आपल्याकडे जे साधन सामुग्री आहे त्यालाही मर्यादा असतात. त्या साधन सामुग्रीच्या बळावर आपण काही गोष्टी कंट्रोल करू शकत नाही. उदाहरणार्थ, आपल्या दिशेनं एक लाख सैन्य येत आहे आणि आपण एकटेच आहोत. आता मी त्यांना जिंकू शकत नाही किंवा त्यांच्यासोबत मी लढाई करू शकत नाही, त्यांच्यासोबत मी तलवारबाजी करू शकत नाही, तर तेही तलवारी घेऊन आले तर मी माझ्याकडे तलवार आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला तो जो मॉप आहे तो जो मॉप आहे त्या मॉपला मी कंट्रोल नाही करू शकत. लक्षात, अनकंट्रोल सिच्युएशन आहे ती. मग हे अनकंट्रोल सिच्युएशन कशी हाताळायची हे माणसाला समजणं हे जीवनातलं फ अतिशय महत्त्वाचं कौशल्य समजणं आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला जीवनामध्ये अनकंट्रोल कोणकोणत्या गोष्टी आहेत. आता भूतकाळाचा विचारसुद्धा एक अनकंट्रोल गोष्ट असते. तसं काही भविष्यातल्या काही घडणाऱ्या घटनासुद्धा अनकंट्रोलमध्ये असतात. आता भविष्यातला म्हणजे उद्या रिझल्ट काय लागते हे आपल्या हातातली गोष्टच नाही, अनकंट्रोल विषय आहे. आपण त्याच्यासाठी आता काहीच प्रयत्न करू शकत नाही. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा आता काही करू शकत नाही. लक्षात आलं, हे अनकंट्रोल गोष्ट आहे. तर ह्या अनकंट्रोल गोष्टीच्या बद्दल तुम्ही आपल्याला एक सवय लावून घेतली पाहिजे. हे असं लिहिलं पाहिजे, दोन्ही एक पेजवर लिहून ठेवायचं. विषय आला, हां याच्यात मी काय करू शकतो करू शकतो का, करू शकत नाही, अनकंट्रोल, बस त्याला कट मारून टाकायचं, अनकंट्रोल आहे म्हणजे याचा विचार करायचा नाही. लक्षात आलं. दुसरी गोष्ट, उद्या वर्तमानपत्रामध्ये काय छापून येणार आहे, कोणतं वर्तमानपत्र काय छापून आणणार आहे, माझ्या हातात आहे का, तुमच्या हातात आहे का? कोणकोणत्या बातम्या छापून येणार आहे, मी काय क ते अनकंट्रोल आहे. टी व्हीमधल्या कोणकोणत्या बातम्या येणार आहेत त्याच्यावर माझं कंट्रोल असू असू शकते का? नाही. तुमची बायको उद्या कोण काय बोलणार आहे तुमच्यासोबत, तुझ्या तोंडातून काय तुमचा सकारात्मक शब्द येऊ शकतो का नकारात्मक शब्द येऊ शकतो, हे ती सुद्धा आज सांगू शकणार नाही एखाद्या वेळेस. काही गोष्टी ह्या दुसऱ्यांचं बोलणं सुद्धा अनकंट्रोलमध्ये असते आपल्या. त्यावेळेस बऱ्याचदा एखाद्यानं काही बोललं की अनकंट्रोल, म्हणजे हे विषय या संबंधी आहे की त्याचा प्रश्न होता की सर मग उद्या मी सक्रिय कार्यकर्ता आहे या पक्षाचा, तर मी बऱ्याचदा ह्यात सक्रिय होतो आणि अनेक ठिकाणी मी भाषणं केलेले आहेत. आणि त्यावेळेस काय झालेलं आहे की मी आमची शीटच येते आमची शीटच येते असंच मी लिहिलेलं आहे, अनेकदा फेसबुकवर लिहिलं आहे किंवा भाषणात बोललो आहे किंवा अनेकांना असं शर्यत लावली, येते म्हणजे येते रा, येते म्हणजे येते रा, माझीच येते रा, आमचीच येते रा, आमचीच येते रा, ॲट असं बोललेलो आहे सर म्हणलं त्यांना. आता त्यांना जर आमची सीट पडली तर आपण मी ते मला काय काय बोलतील, ये आणि कसं कशी माझी टिंगल उडवतील आणि कसं कसं काय बद्दल टीका करतील, माझी निंदा करतील, हे सुद्धा माझ्या मनामध्ये ते पण विचार यायला लागलेत. आता ह्या त्यांना मी कसं त्यांच्या तोंडाला हात लावू? मी म्हणलं तुम्ही बोलताना त्यांनी तोंडावर हात लावला का? ते लावू शकले का? त्याची काय हिंमत आहे म्हणले माझ्या तोंडाला हात लावायची? हां हो, माझ्या तोंडाला कोणी हात लावू शकत नाही सर म्हणला. बरं, मग आता तुम्ही त्यांच्या तोंडाला हात लावू शकता का? लावू शकता का सांगा म्हणलं. उद्या तुमचं एक एखादे लाख लोक एक लाख लोक बोलणार आहेत तुमच्या विरोधात उद्या, तर तुम्ही त्यांच्या तोंडाला हात लावू शकता का? नाही. अहो कोणाचेच कोणी तोंडाला हात लावू शकत नाही म्हणलं. तुमच्या समोर नाही बोललं तर माघारी बोलेलच ना ते. तुम्हाला बोलणार नाही पण तुमचं नाव न घेता बोलेल तो. काही लोक नाचू लागते नाचू लागते थय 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 नाचू लागले होते, कसं तोंड लहान करून बसलेत. असं जर म्हणलं तुम्ही काय करू म्हणू शकता? कोणाला म्हणालास? मलाच म्हणालास. आता त्या एखाद्याला म्हणाला, त्यांना म्हणते तुम्हाला म्हणाल नाही म्हणते, मग कसं करता त्यावेळेस तुम्ही? तर एक लक्षात ठेवा की लोकांना तोंडाला हात लावू शकत नाही. आपल्याला असं म्हणतात ग्रामीण भागामध्ये रांजणावर रांजणावर झाकता येते, म्हणजे ज्यात पाणी ठेवलं जातं त्याला माठाच माठ जसं नाही मातीचाच असतो ते रांजण, माठ छोटा असतो, रांजण मोठं असतं, तर त्याच्यावर झाकू शक झाकता येते, परंतु लोकांच्या तोंडाला झाकता येत नाही. हे जीवनातलं सत्य आपण समजून घेतलं पाहिजे.
आता असा एक किस्सा सांगितला जातो की रामायणाच्या संदर्भाचा आहे. राम जेव्हा घरी आले, सीतेला ज्याने सीताला जेव्हा घरी आली सीता रावणांच्या ताब्यातून सोडून सीतेला श्रीरामाने घरी आणलं आणि मग असं सांगितलं जातं, हा लोकसाहित्यामध्ये लो एका लोककथेमध्ये लोकगीतामध्ये सांगतात की मग रामाच्या मनात प्रश्न निर्माण झाला की सीतेला मी तर घरी आणले, पण लोक काय म्हणत असतील. मग असं त्याच्यात सांगितलं की एका काही त्यांच्या गुप्तहेरांना पाठवलं की लोक काय म्हणालेत मी जे सीतेला घरी आणलेलं आहे, रावणाच्या घरी होती तेव्हा, म्हणजे रावणाच्या घरी म्हणजे अशोकवनामध्ये होती त्यावेळेस. मग ते गेले लोक विचारायला, पण काही लोक सांगत होते, मी एक व्यक्ती असं सांगत होता म्हणे की अरे मी काय राम आहे का, तुला घेत नाही घरात, एका बायकोला भांडत होता म्हणे, घेत नाही घरात, अशा पद्धतीचं त्याच्यामध्येच वर्णन आहे. असो, पण आता ते गोष्ट म्हणजे प्रत्येकाला एक आता त्याच्या हातात होतं का, श्रीरामांच्या हातात होतं का तो व्यक्ती तसं बोलू नये म्हणून त्यांचं नाव घेऊन, क्या कहेगा क्या कहेंगे रो लोग, हे बहुत बडा रोग आहे. त्यामुळे तुम्ही हे हे पहिल्यांदा विसरून जा. म्हटलं लोक काय म्हणतील हे तुमच्या अनकंट्रोल गोष्ट आहे. लोकांना काय म्हणायचे म्हणू द्या. वाफा ज्या असतात तोंडातल्या ते माणसं वाफा व्यक्त करतात, काही दिवस व्यक्त करतात, पुन्हा शांत होतात म्हटलं. बरं, हा एक विषय. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला सध्या कंट्रोलमधल्या गोष्टीवर तुमचं लक्ष केंद्रित करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, हे जे प्रश्न निर्माण होतात ना की ज्यांचं स्वतःचं ध्येयमग्नता नसते. ध्येयमग्नता म्हणजेच कार्यमग्नता, ध्येयमग्नता म्हणजेच कार्यमग्नता. ध्येय म्हणजे आपल्याला जे काही करायचं आपण ठरवलं आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा समरस होत नाही ना, त्यामुळं आपण अशा अना अनावश्यक गोष्टीमध्ये सुद्धा, अनकंट्रोल विषयामध्ये सुद्धा लक्ष घालत असतो. हे पहिल्यांदा आपली इथं चूक होत असते. म्हणून आपण आपल्या जे काही जीवनामध्ये आपल्याला साध्य करायचं आहे त्या गोष्टीमध्ये आपण कार्यमग्न असलं पाहिजे. ही कार्यमग्नता कधी येऊ शकते? ते ध्येय प्राप्त करणं अतिशय श्वासा इतकं महत्त्वाचं आहे असं वाटलं आणि ते आपलं वैभव वाढवणार आहे, आपला जगण्याचा दर्जा वाढवणार आहे, आपल्या लेकराबाळाच्या भवितव्याचा तो तो भाग आहे असं जेव्हा वाटलं आणि ते गोष्ट बर्निंग डिझायर, अतिशय तीव्र इच्छा असली पाहिजे की आपल्या ध्येयाप्रती. कोणीतरी निवडावून यावं, कोणीतरी पडावं, हे आपलं ध्येय आहे का? किंवा त्याला निवडून आणणं एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला पाडणं हे आपलं ध्येय ध्येयाचा भाग आहे का? आपल्या जीवन जीवन जगण्याचा तो भाग आहे का?
पुन्हा मग घर संसार सगळं सोडून देऊन तुम्ही त्याच्यासाठी आयुष्य समर्पित करायचं असेल तर मग ठीक आहे, मग तेच करा. पण ते करणार आहे जरी ठरवलं असेल तुम्ही तर आत्ता ह्या रिझल्टमध्ये काही बदल करू शकत नाही ना म्हटलं. असं एखाद्या व्यक्तीने ठरवलंय, ठीक आहे, मला ह्या व्यक्तीला पाडायचंच आहे किंवा ह्या व्यक्तीलाच मला विजय करून दाखवायचे आहे, आणि तुम्ही संसाराचा त्याग केला, लेकरा बाळाचा त्याग केला, सगळा सगळा सर्वस्वाचा त्याग केला आणि रात्रंदिवस तुम्ही ते काम करायला लागला. ठीक आहे, उद्यापासून करा, तुम्हाला जितकं एखादं करायचं असेल तर करा, पण आता रिझल्ट लागलाय, तुमच्या पक्षाचा माणूस निवडून आला तर वेल अँड गुड, नाही आला तर म्हटलं तुम्ही तुम्हाला आता पुन्हा त्याच माणसाला जे पडलाय तो माणूस त्याला निवडून आणायचं आहे का तुम्हाला? हां म्हणलं, हां, मग ते ठीक आहे म्हणलं. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुमच्या पक्षाची नोंदणी वाढवावं लागेल, तुमच्या पक्षाच्या विचाराची माणसं वाढवावी लागतील, त्यांना तुमच्या पक्षाचं कार्य तुम्हाला सातत्यानं लोकांना समजून द्यावं लागेल, दररोज एका गावाला जावं लागेल, त्या गावात एखाद्या दिवशी मुक्काम करावं लागेल. जे तुमच्या पक्षाचे नाहीत, जे पक्षाचे आहेत ते तर आहेतच, पण जे पक्षाचे नाहीत त्या पक्षांना, पक्षातल्या लोकांना तुम्हाला या पक्षातला माणूस निवडून येणं कसं गरजेचं आहे, हा पक्ष वाढवणं कसं गरजेचं आहे, या संदर्भामध्ये त्यांना समजून सांगणं, सातत्यानं समजून सांगणं, विश्वासात घेणं, तुमचे याच्यामुळे कसे कामं होणार आहे, देशाचा उज्ज्वल कसा विकास होणार आहे, हे तुम्हाला रात्रंदिवस तिथंच सांगावं लागेल, घर सोडून द्यावं लागेल, संसार सोडून द्यावा लागेल. ही वेळ हे द्यायची तयारी आहे का? नाही, एवढं नाही होऊ शकत म्हणला. मग काय करू शकता तुम्ही? बघू म्हणलं आता ते पुढच्या जेव्हा निवडणूक येईल तेव्हा बघू म्हणलं आता काय कसं कर करायचं तेव्हा बघतो म्हणला मी काहीतरी. मग म्हणलं तेव्हा जेव्हा पेरणी करायची वेळ आल्यानंतर पे पेरणी करायची वेळ आल्यानंतर जाऊन पेरायला जमत नाही म्हटलं मी. त्याच्यासाठी अगोदर मशागत असते. शेतकऱ्यांकडून शिका, अगोदर तो मशागत डायरेक्ट पेरायला जातो का बियाणं घेऊन? नाही जात ना. अगोदर तो नांगरतो, वखरतो, चिपाड वेचतो, चिपाड फुकून देतो, हं, मग जमीन एकदा दोनदा वखरतो, भुसभुशीत करतो, पाऊस व्यवस्थित पडू देतो आणि पाऊस पडला त्या दिवशी मग पेरायला जातो प- बियाणाची सगळी तयारी करून. मग ही जी ही असे कार्यकर्ते खूप आहेत ना, जेव्हा निवडणूक आली तेव्हाच बाहेर निघणारे दस्त्या टाकून. तर ह्या कार्य ह्या कार्यकर्ते आणि हे कार्यकर्ते काय करतात माहिती आहे काय, आपल्याच पक्षाच्या लोकांना जाऊन भेटत राहतात. दुसऱ्याला काय त्याच्याकडे कसं जाऊ म्हणतात, दुसऱ्या पक्षाकडे आय मी जात नाही म्हणतात त्याच्याकडे. मग तुम्ही त्या गावाला जाऊन काय फायदा झाला? ते तर पक्षातलेच गेलात ना ज्या घरी, ते ते तुम्हाला मतदान देणारच होते ना म्हणलं. मग त्याच पक्षाकडे जावं लागेल ना सर आम्हाला, दुसऱ्याकडे गेल्यावर तर मग तर आमच्या साहेबाला असं आवडत नाही म्हणलं त्यानं, की दुसऱ्या पक्षाच्या माणसाला नमस्कार केल्याचं कळलं तरी पुन्हा प्रॉब्लेम असतात मला आम्हाला. मग मग त्या माणसाची मनं कशी वळवणार? आता ते साहेबालाच विचारतो मला एकदाच.
अरे बापरे म्हणले, हे बरंच डेअरिंगच आहे, मग खूपच म्हणजे दहशतवादच आहे. हा दहशतच आहे, अजिबात जमणार नाही. मग आता ठीक आहे, मग तुमचे तुम्हालाच नाचत बसा म्हणलं. मग तर तुम्हाला तुमचे तुम्हालाच नाचत बसायला जमत नाही, तुमची विरो तुमच्या पक्षात आता सोबत नाही. तुम्हाला जे उद्या काम करायचे ते सांगतो म्हटलं, तुम्हाला जे आत्ता मतदान करणार नाहीत तुमच्या पक्षाला, त्या ती माणसं तुमच्या पक्षाला कसे मतदान करतील यासाठी त्यांचं हृदय परिवर्तन करणं, त्यांचं मन परिवर्तन करणं ही हे खरं पक्षाचं काम आहे म्हटलं. नाही ते जमणार, तेवढं सोडून बोला सर मला. अशा पद्धतीचा असो. दुसरं एक महत्त्वाचं मी त्यांना सांगितलं की माणसाने एक सत्य स्वीकारण्याची सवय नसली की माणसाला अशा निकालाची भीती वाटते. तर आपली एक सवय जर असेल की जे आहे ते सत्य मला स्वीकारायला मी तयार आहे, मनानं मानसिक तयारी करून घेणं. पराभव झाला तर मी काय करेल, विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते, उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते, असा विचार करेल आणि पुढच्या निवडणुकीसाठी पुन्हा मी तयारीला लागेल. पुन्हा माझ्या पक्षाचा माणूस मी निवडून आणण्यासाठी माझं जे योगदान मला द्यायचं आहे ते मी देईल, असा विचार करणं हे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. म्हणून कधीही सत्य स्वीकारण्याची मानसिकता ठेवणं, तशी तयारी करणं अतिशय गरजेचं आहे. एकदा का माणसाला सवय लागली सत्य स्वीकारण्याची की मग माणूस असा चिंताग्रस्त होत नाही, असं चिंताग्रस्त होत नाही. एखाद्या व्यक्तीला आता सत्य माहीत असतं, एखादं त्यानं जर समजा कसाबला हे माहीतच होतं, कसाबला हे माहीत होतं की आपण इंडियामध्ये चाललो आहे हल्ला करण्यासाठी, आपण पकडला गेलो तर आपल्याला फाशी होणार आहे, आपल्याला मारून टाकलं जाणार आहे, माहीत होतं. त्यामुळे त्यांना सत्य माहीतच होतं, त्यामुळे चिंता करायचं काय कारण. त्यामुळे तुम्हाला सत्य माहीत असलं पाहिजे, सत्य स्वीकारता आलं पाहिजे. सत्य माहीत असणं एक भाग झाला आणि सत्य स्वीकारणं दुसरा भाग झाला. सत्य तुमचा समजा उद्या पराभव होणार आहे तुम्हाला कळलंय तर येस, काय होत नाही पराभव, कोणाचाही पराभव होऊ शकतो. अनेक पक्ष अनेक वर्ष होते तरी त्यांचा पराभव झालाच ना. असा तुम्हाला विचार करावा लागेल. ज्या गोष्टी हातात नसतात त्या तेव्हा तुम्ही एक गीतेचा संदेश तुम्ही वाचा. एक गीतेचा संदेश काय आहे? जे होत आहे ते चांगलं होत आहे असे सांगायला मी, ते काय जसं प प्रत्यक्षात सांगत नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तितका आता वेळ नाही. एवढंच सांगतो की जे झा जे झालं ते चांगलं झालं, जे होत आहे ते चांगलं होत आहे आणि जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. आता जे होणार आहे ते चांगलं होणार आहे असं समजा तुम्ही, बस शांत राहा, हे गीतेवर विश्वास ठेवा. आता या प्रसंगी दुसरं काही करू शकत नाही म्हणून. आणि वर्तमान जगण्या वर्तमानामध्ये जगण्याची जी एक सवय आपण लावून घेतली पाहिजे. आज माझा कार्यक्रमाचं नियोजन काय आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला काय काय कामं करायचे आहे, आणि असं हे जर प्लॅनिंग ज्याचं असते ना ते फार चिंता करत नसते. ज्यांच्याकडे प्लॅनिंग नसते काय काम करायचं काय करायचं, ते प्लॅनिंग नसणारी माणसं अशी अनेक गोष्टीचं ताण घेत जीवन जगतात. लक्षात आलं? दुसरी गोष्ट, आणि एकच निकाल म्हणजे जीवन नाही, ही गोष्ट एक समजून घ्या. पुन्हा हा निकाल म्हणजे काय, पुन्हा निवडणुकाच होणार नाहीत का? हा एक विचार करा की या निवडणुकीमध्ये जरी माझा पक्षाच्या माणसाचा पराभव झाला तर पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही यशस्वी होणार आहोत. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा ना, अनेकांनी एकदा एका निवडणुकीत पराभव झाला, दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी काही यश मिळवलं नाही का, अशा लोकांची यादी करा तुम्ही. अशा लोकांची पूर्वी ते पराभूत झाले होते पण दुसऱ्यांदा ते विजयी झाले, अशा लोकांची यादी करा, म्हणजे तुमच्यामध्ये सकारात्मकता वाढायला मदत होते, सकारात्मकता वाढायला मदत होते. आणि कोणी ना कोणी, बरं, कोण्या ना कोण्या निवडणुकीमध्ये पराभव होत असतो माणसाचा, आणि हा पराभवसुद्धा माणसाला खूप काही शिकवतो, आत्मपरीक्षण करायला लावतो. तर हे ह्या याची एक यादी करा. त्याचबरोबर स्वतःचं आत्मपरीक्षण करा की आपलं मनच आपल्या हातात राहत नाही बऱ्याचदा, किंवा आपलं मत आपल्या हातात राहत नाही बऱ्याचदा. तर लोकांची मनं आणि लोकांची मतं आपल्या हातात राहतील कसं? त्यांना हाही प्रश्न मी विचारला, तुमच्या घरातल्या व्यक्तीनं कोणाकोणाला मतदान केले माहिती आहे का म्हणलं. कोणाला फुकलेत की हो सर म्हणला, काही सांगणार म्हणला. हा कसं काय काय आहे की म्हणलं, तसंच आहे, वातावरणच काहीतरी बदलल्यासारखंच वाटायला हो सर यावेळी म्हणला. बरोबर आहे, ठीक आहे बाबा म्हणला. तर मग घरातलेच माणसं बद्दलची ही सिच्युएशन असेल, घरातलेच माणसांनी कोणाला मतदान केलेलं आपल्याला माहीत नाही आहे किंवा तुम्हाला खरं सांगत नाहीत, ही सिच्युएशन असेल, तर जगाने तुमच्या अनुकूल मतं केले असतील आणि तुम्ही निवडून यावं असं का वाटतं म्हणलं. हां, तेही खरं आहे बा म्हणलं, हे खरं आहे बघा म्हणलं, चायला आपण उगाच विचार करायला म्हणलं लोकांचा, बरोबर आहे म्हणलं, घरातलेच अशी दिक घरातलीच अशी सिच्युएशन आहे, बरोबर आहे म्हणलं, हे मला पटलं म्हणलं. आणि अजून एक त्याचं विजयाचे पराजयाचे विजयात रूपांतर करता येते, हे धम्मक ठेवा, हे जे काही योगदान तुम्हाला देता येते द्या. आणि काळ फार मोठं औषध असते. आणि आता यावेळेस तुमचा विजय जरी झाला नाही, पराजय जरी झाला, नंतर तुम्ही विश्वास ठेवा की दुसऱ्या वेळेस तुमच्या साहेबांचा विजय होणार आहे. तुमच्या साहेबांच्या आत्ताच विजय झाले तर तुमच्या साहेबाचं मी आत्ताच अभिनंदन करतो, आणि आत्ता जर झाले नसते तर पुढच्या वेळेस तुमचे साहेब विजय होते. तुमच्या साहेबाला मी शुभेच्छा देतो आणि तुमच्या साहेबांच्या हातून जनकल्याणाची कामं हो, तुमच्या हातून जनकल्याणाची कामं हो, अशी शुभेच्छा देऊन आम्ही तिथून थांबलो त्या ठिकाणी. तर मित्र, या पद्धतीनं काही यातले काही मुद्दे जर आपल्याला आवडले असतील तर तुम्ही त्याचे फॉलो करा जीवनामध्ये. नाही आवडले असते तर नका करू. तुम्हाला आवडलं असतं तर दुसऱ्याला पाठवा वाटलं, इच्छा असेल तर तुम्ही पाठवू शकता. नाही पाठवू वाटलं तर नाही पाठवू, तुमची इच्छा. तर फक्त इच्छा असेल तर पाठवू शकता. धन्यवाद.